2003 साली आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि शिरपूर तालुक्यामध्ये एक दौरा केला होता आदिवासींना जमीन मिळावी म्हणून. मित्रांनो, या देशामधली सगळी जमीन ही आदिवासींच्या मालकीची आहे, पण आदिवासी समाजामध्ये खाजगी संपत्तीचा अधिकार नसायचा. त्यामुळे ब्रिटिश सरकारने 1884 साली जंगल जमिनीचा कायदा करून सगळ्या आदिवासींकडनं जमिनी काढून कायद्याने काढून घेतल्या. पण तरी हजारो लाखो आदिवासी जंगलामध्ये राहून जंगल जमीन कसत होते. त्यांचा हक्क मिळावा म्हणून लाल बावटा सातत्याने संघर्ष करत होता आणि कम्युनिस्ट पार्टी स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतरही संघर्ष करत होती. 1980 साली भारतीय जनता पार्टीच्या काही सदस्यांनी सुप्रीम कोर्टात जाऊन घाट घातला होता की आदिवासींना कायमचा बेदखल जमिनीपासून करावं म्हणून. त्याच्याविरुद्ध आम्ही मोर्चे काढायला सुरुवात केली आणि जेव्हा 2004 साली भारतीय जनता पार्टीचं राज्य जाऊन 60 खासदार लाल बावट्याचे निवडून आले आणि आमच्यावरती सरकार अवलंबून राहिलं, तेव्हा आम्ही जमिनीचा कायद्यासंबंधात सरकारवरती दबाव आणला आणि समान किमान कार्यक्रम करून या देशामध्ये रोजगार हमी सगळ्या देशामध्ये लागू केली आणि त्याचबरोबर आदिवासींना जंगल जमीन देण्याचा कायदा केला. फार मोठी लढाई आपण जिंकली, पण लढाई जिंकून हातात काय पडलं हा प्रश्न येतो की नाही? कारण का कायदा करणं हे सरकारचं काम आहे, पण कायद्याचा अंमल करणं हे सरकारी नोकरांचं आणि ज्यांच्यासाठी तो कायदा केलाय त्या लोकांचं काम आहे. त्या लोकांमध्ये संघटित एक संघटना नव्हती, संघटित नव्हते, म्हणून अनेक मोर्चे काढले. मला आठवतं की Raju Desale यांच्या नेतृत्वाखाली जळगावपासून नाशिकपर्यंत आम्ही एक मोठा मोर्चा आदिवासींचा काढला होता आणि 13,000 आदिवासींना जमिनीचे पट्टे देण्याचं त्यावेळेस आदिवासी कमिशनरने, आयुक्ताने कबूल केलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही सावंगीहून धुळ्यापर्यंत मोर्चा काढला होता, तेव्हाही काही हजार आदिवासींना जमीन देण्याचं कबूल केलं होतं आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक आदिवासींना जंगल जमिनीचा काही अधिकार मिळाले. परंतु तरीही आज महाराष्ट्रामधल्या गडचिरोली, अमरावती, शिरपूर, धुळे, नंदुरबार आणि ह्या अनेक शहाद्या अशा अनेक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यांमध्ये आदिवासी जमीन कसतायत, पण त्यांच्या नावाने जमीन होत नाही. त्यांच्या नावाने जमीन न होण्याचं कारण म्हणजे हे सरकार जे आहे ते धनदांडग्यांचं सरकार आहे आणि धनदांडग्यांना आदिवासी आपल्या कब्जात राहायला पाहिजे, आपल्या ताब्यात राहायला पाहिजे, आपण म्हणून असं ऐकलं पाहिजे असं त्यांना वाटतं आणि म्हणून ते जमिनीचे मालक झाले तर उद्या आपलं ऐकणार नाही अशी त्यांना भीती वाटते.
खरं म्हणजे या देशाच्या घटनेला 75 वर्ष झाली. या देशामध्ये आदिवासी मोठ्या प्रमाणावर आहेत, म्हणून घटनेप्रमाणे आदिवासींना राखीव जागा देण्यात आल्या आणि राखीव जागा पार्लमेंटमध्ये आणि विधानसभेत देण्यात आल्या. त्याच्यामध्ये शिरपूरची ही जागा ही आदिवासी राखीव आहे. पण होतं काय, आदिवासी उभे राहतात, आदिवासी निवडून येतात, पण कोणासाठी कोणाचं काम करतात? आदिवासींचं काम करतात का? ते या देशातल्या धनदांडग्यांचं काम करतात आणि हे धनदांडगे पैसे देऊन त्यांना उभं करतात. म्हणून 15 वर्षापासून जे आमदार उभे आहेत ते आदिवासी असले तरी आदिवासींचे नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचा बोलता धनी वेगळा आहे. आणि म्हणून कम्युनिस्ट पक्षातर्फे आम्ही तुम्हाला आव्हान करणार आहोत की ह्या वर्षी आदिवासींचाच नेता निवडून आला पाहिजे, जो आदिवासींचं काम करेल, अशा जिद्दीने आपण कामाला लागलं पाहिजे, असं माझं आपल्याला आव्हान आहे. या देशामध्ये लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटलं होतं की लोकांना मतदानाचा अधिकार मिळाला की लोक आपल्याला पाहिजे तो प्रतिनिधी निवडून देतील आणि प्रतिनिधी निवडून आल्यानंतर ते लोकांना पाहिजे तसे कायदे करतील, अंमलबजावणी करतील आणि लोकांना आंदोलन करण्याची गरज पडणार नाही. पण वस्तुस्थिती काय आहे? आंदोलनाशिवाय आपल्याला काही पर्याय आहे का? याचा अर्थ निवडणुकीमध्ये कोणी निवडून आलं तर चालेल असा नाही आहे. निवडणुकीमध्ये जर आपला खरा प्रतिनिधी निवडून आला तर आपल्या आंदोलनाला जोर मिळतो, आपल्या आंदोलनाचं समर्थन होतं आणि सरकारला वाकावं लागतं. हे आपण 2004 साली 60 लाल बावट्याचे उमेदवार निवडून आपण दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून आपण तीच रचना केली पाहिजे की येत्या काळामध्ये आमचा प्रतिनिधी आम्ही निवडू आणि त्याचबरोबर आंदोलनाचा रस्ता धरून आमच्या मागण्या मान्य करून घेऊ, अशी जिद्द ठेवून मैदानात उतरलं पाहिजे. तुमची जिद्द आहे का? मैदानात उतरण्याची तुमची तयारी आहे का? मी विचारतो हो का नाही सांगा. जर हो म्हणणं असेल तर हात वरती करा. धन्यवाद. हीच एकजूट आणि हीच जिद्द जर तुम्ही दाखवली तर निवडून कोणी येवो, आपण आपल्या शक्तीच्या जोरावर आपला प्रश्न सोडवून घेऊ शकतो. ही जिद्द ठेवली पाहिजे. खरं म्हणजे आज आदिवासींसाठी फक्त जंगल जमिनीचा कायदा नाहीये, आदिवासी गावांना पेसा कायदा पण लागू केलेला आहे की आदिवासींच्या गावामध्ये जी निवडणूक होईल आणि त्या निवडणुकीमध्ये जे सरपंच आणि निवडून येतील त्यांच्या सल्ल्याशिवाय आदिवासींचं काही करता कामा नये, असा तो कायदा आहे. जंगल जमिनीचा अधिकार त्यांना दिलेला आहे, परंतु सरकार आता हा कायदाच गुंडाळून ठेवत आहे. आणि अनेक जण आपल्याकडे अजूनही खनिज संपत्ती फारशी नाही, त्यामुळे आपल्याकडे त्या जमिनी अजून मोठ्या मोठ्या भूसंपादन करणाऱ्या लोकांच्या ताब्यात दिलेल्या नाही. पण ज्या ठिकाणी मी झारखंड, बस्तर, छत्तीसगड अशा ठिकाणी जाऊन आलेलो आहे, तिथे लढाई काय चालू आहे?
तिथे आदिवासींची लढाई जंगल जमिनीचा प्रश्नाची नाही आहे. आमच्या जमिनी आमच्या ताब्यात द्या, ज्या तुम्ही मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या ताब्यात दिलेल्या आहेत, त्यांच्या विरुद्ध लढाई चालू आहे आणि ती लढाई जास्त अवघड झालेली आहे. कारण सरकार आदिवासींचं असलं, मुख्यमंत्री आदिवासींचा असला तरी तो सेवा करतो या पैसेवाल्यांची आणि त्यामुळेच ह्या देशामध्ये आपली अडचण आहे. देशामध्ये लोकशाही आहे, आपल्याला मतदानाचा अधिकार आहे. दर 5 वर्षानंतर आपण जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आपले प्रतिनिधी निवडून देतो, पण तरी आपले प्रश्न सुटत नाही. याचा विचार गंभीरपणे केला पाहिजे. असं का होतं? कारण आपण चुकीच्या लोकांना मतदान.